परभणी जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना 2700 भाव द्यावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सिंगणापूर फाट्यावर आंदोलन करण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी या आंदोलनासाठी विशेष उपस्थिती लावली. मागील अनेक दिवसापासून जिल्ह्यातील कारखाने शेतकऱ्यांना कमी भाव देत असल्याची ओरड होत होती. कारखाना प्रशासनासोबत वारंवार बैठका होऊ नये, प्रशासन शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडत होतं. त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने तीव्र भूमिका घेत हे आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान जिल्ह्यातील काही कारखान्यांनी शेतकऱ्यांना 2700 भाव देण्यावर मान्यता दिली. त्यावेळी हा रास्ता रोको मागे घेण्यात आला.
परदेशातून कापूस आयात केल्यामुळे आज कापसाला भाव मिळत नाही. खरं तर एक कधीकाळी हा देश कापूस निर्यात करणारा देश होता. कारण नसताना कापसाच्या आयातीला परवानगी देऊन सरकारनं कापूस उत्पादकांच्या आयुष्याचीच माती केलेली आहे. सोयाबीनची अवस्था तशीच आहे. सोयाबीनचे भाव जवळपास 11,000पर्यंत गेलेले होते, पण आधी सोयाबीनची डिवोशी आयात केली आणि आता पामतेला आयात तर होतच, पण ते आयातीचं प्रमाण वाढवायला परवानगी दिली. शिवाय त्याच्यावर आयात कर 5% कमी केला. त्याचा परिणाम असा झाला की सोयाबीनचे भाव 11,000 वरून 4,000पर्यंत खाली आले. 2000 साली सोयाबीनला 4,000 भाव मिळत होता आणि आज 24 वर्षानंतर जर का सोयाबीनला 4,000 भाव मिळत असेल तर त्या शेतकऱ्यांची अवस्था काय होईल? हे सगळे जे काही धोरणं आहेत, या धोरणाचा परिणाम म्हणून गेल्या 6 महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये 2.5% वाढ झालेली आहे. म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांच्या रक्तानं या सरकारचे हात रंगलेले आहेत असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.